कोकण, पश्चिम महाराष्ट्र आज पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. संपूर्ण विदर्भाला आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन करण्यात आलंय. मुंबईत रात्रीपासून पावसाचा जोर आहे. मुंबईसह पूर्व पश्चिम उपनगरात पाऊस पडतोय. मुंबईला आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह पाऊस बरसणार आहे. ठाण्यात पहाटेपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. दुपारी पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. गेल्या चोवीस तासात पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज दिवसभर पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. नागपूरसह विदर्भात आजपासून पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. एकवीस ते तेवीस जुलै दरम्यान विदर्भातल्या आठ जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबईच्या पूर्व उपनगरात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. मुलुंड, nahur, bhandup, कोळी घाटकोपर भागात जोरदार पाऊस सुरू आहे. सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. घाटकोपर पश्चिमेकडे रेल्वे स्थानकाजवळ पाणी साचल्यामुळे नदीचं स्वरूप प्राप्त झालंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.